नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तनवडी येथील प्राथमिक शाळेत महिलांसाठी मार्गदर्शन. तनवडी तालुका गडहिंग्लज येथील विद्यामंदिर प्राथमिक शाळेत महिलांसाठी हळदी कुंकू व महिलांसाठी विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुलाबद्दल पालकांची भूमिका या विषयावर शशिकला हतकर यांनी मार्गदर्शन केलं. मुलांवर होणारे संस्कार, स्वावलंबन, शिस्त, करिअर या मुद्द्यावर हतकर यांनी भाषण केलं. बसवराज आरबोळे, गुरगोंडा पाटील यांची भाषणे झाली. यावेळी महिलांसाठी संगीत खुर्ची व लिंबू चमचा स्पर्धा पार पडल्या. सदर स्पर्धेचे बक्षीस वितरण गुरगोंडा पाटील, शशिकांत आरबोळे, संजय सुतार यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रुपाली पाटील, कलावती जाधव, शकुंतला दड्डी, मनाली कांबळे, शिल्पा सुतार, सुजाता पाटील, रजनी पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेंद्र कोरवी यांनी केलं तर बाबासो पाटील यांनी आभार मानले. वेल्फेअर असोसिएशन संचलित कार्यक्रमाची सुरुवात वीर पत्नींच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. उपस्थित आजी माजी सैनिक तालुका वेल्फेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या आजी माजी सैनिक व वीर पत्नी नेहमी निवड झालेल्या अग्निवीर मुलांच्या शुभेच्छापर सत्कार समारंभ वीरपत्नी मंगल अप्पाजी कदम, संध्या सुनील जोशीलकर, सविता अशोक बिर्जे, यशोदा गणपती चौगुले, पूनम एलकर, मनीषा देसाई, सुगंधा भिकले, वैशाली माने, पद्मा जाधव. यावेळी बुगडीकट्टी अत्याळ, बेळगुंदी अत्याळ, भडगाव, महागाव, हट्टी बसवान, गिजवणे, हरळी खुर्द, गिजवणे, मुगळी इत्यादी गावातील अग्निवीरमध्ये निवड झालेल्या मुलांचे पुष्पवृष्टीने स्वागत व संघटना बॅच व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष करिअर अकॅडमी खिंडी व्हरवडे तालुका राधानगरीचे संस्थापक अध्यक्ष व कोल्हापूर जिल्हा आजी माजी सैनिक वेल्फेअर असोसिएशनचे लक्ष्मीकांत हंडे होते. यावेळी त्यांच्या अकॅडमीतील 106 विद्यार्थ्यांची निवड झाली. सूत्रसंचालन व आभार सदस्य शशिकांत चौगले यांनी मानले तर प्रास्ताविक अक्षयकुमार पाटील यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष पुंडलिक चिकोडे, सचिव रामकृष्ण शेंडे, रामचंद्र मगदूम, बटकनंगलेचे अध्यक्ष मारुती आंबुलकर, मुतनाळचे निजगौंडा पाटील, बसर्गे शशिकांत जाधव, भडगावचे भरत येळुरे, सरोळीचे सुब्राव पाटील यांनी अग्निवीरांना मार्गदर्शन केलं. तसेच महागाव संघटना अध्यक्ष कॅप्टन महादेव घुगरे व अध्यक्ष लक्ष्मीकांत सैनिकांना संघटित राहून गाव पातळीवर असो तालुका स्तरावर आपल्या विविध समस्या सोडवण्यासाठी कार्य करण्यास सांगितलं. यावेळी बसर्गे येथील संजीवनी आंबोलकर हिची ITBPमध्ये निवड झालेल्या अध्यक्ष प्रताप चव्हाण, वीरपत्नी पद्मा जाधव व पदाधिकारी यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. संजीवनी ही पुणे येथे MIDC येथे खाजगी नोकरी करीत हे यश मिळवलं आहे. लक्ष्मीकांत हंडे यांचा कुमार पाटील, जयवंत नगरे, बाळू पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव रामकृष्ण शेंडे, जयवंत नगरे, सुभाष गावडे, शशिकांत चौगुले, बसाप्पा आरबोळे, शिवाजी भोसले, सुब्राव पाटील यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याला परिश्रम घेतले. यावेळी कडगाव, बेकनाळ, लिंगनूर, हसूरवाडी, हिडदुगी, नरेवाडी, नंदनवाड, बुगडीकट्टे, औरनाळ, हसूरचंपू, माद्याळ, दुंडगे, हेब्बाळ, हिटणी, मुतनाळ, बसरेगे, करंबळी, शेंद्री, कौलगे, अत्याळ, बेळगुंदी, इंचनाळ, बट्टकनंगले, वागराळी, हेब्बाळ, जलद्याळ, नूल, हरळी खुर्द, महागाव, वैरागवाडी, उंबरवाडी, जरळी, मुगळी इत्यादी गावातील आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील 50 मुलांची अग्निवीर निवड झाली असून या मुलांना आज कागदपत्र तपासणीकरिता कोल्हापूर येथे रवाना करण्यात आलं. तणावामुळे आजारपण येत आहे, त्यामुळे तणावपूर्ण जीवन जगण्याची गरज आहे. निसर्गाबरोबर राहा, आयुष्य सुंदर होईल, त्यांना मुक्त जीवन जगता येईल. मन मोकळं होणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. औषध खाऊन रोग बरे होत नाही. तुम्ही काय खाता त्यापेक्षा तुम्हाला काय खायचा शोध घ्या. हे मौलिक विचार कोल्हापूरकरांच्या सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ लेखिका डॉक्टर मनीषा भोजकर यांनी कागलकरांना केलं. कागल नगरपालिका आयोजित राजर्षी शाहू व्याख्यानमालेतील प्रथम पुष्प डॉक्टर मनीषा भोजकर यांना गुंफले. त्यावेळी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी अखिलेश राजे घाटगे हे होते. व्याख्यात्या डॉक्टर मनीषा भोजकर पुढं म्हणाल्या की आनंदी देशाच्या यादीत आपल्या देशाचा क्रमांक 118व्या स्थानावर आहे. भूतान, नेपाळ यासारखी छोटी राष्ट्र देखील वरच्या स्थानावर आहेत. जीवनात तणाव असायला हवा. आनंदी जीवन पाहिलं तर सूत्र निरोगी शरीराचं आहे आणि या निरोगी शरीराची पहिली अट आहे निरोगी मन. डॉक्टरकडे येताना 70% लोक मनाने आजारी असतात. ते औषधाने नव्हे तर मानसिक उपचाराने बरे होतात. मानसिक स्वास्थ्य चांगलं नसेल तर छोट्या आजारांचं रूपांतर मोठ्या आजारात होऊ शकतं. आयुष्यात नातेसंबंध कसे आहेत यावर यश ब्रँड अवलंबून असतं. नात्यामध्ये येणारा दुरावा विचार न जुळल्यामुळं मनस्ताप होतो. त्यामुळं नात्यामध्ये सुसंवाद असायला हवा. मन मोकळं होणं फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या भावना व्यक्त करून मन मोकळं करणं गरजेचं आहे. स्वप्न पाहिले पाहिजे, स्वप्नांचा पाठलाग केला पाहिजे, मात्र धावता धावता पडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. कुणाशी तुलना करू नका, ते आहे ते समाज आणि स्वस्थ राहा.
वर्तमानकाळ जगायला शिकवतो आणि भूतकाळ भविष्यकाळात घेऊन जातो. जे आहे त्यावर आभार मानणे गरजेचे आहे. भूतकाळात रमणाऱ्यांना भविष्य घडवता येत नाही. जे घडतं ते चांगल्यासाठीच. त्या देशात त्यात चांगला संदेश असतो, तो शोधायला हवा. आपल्या आयुष्यात आलेली माणसं आपण बदलू शकत नाही. ज्यावर नियंत्रण नाही अशा घटना बदलू शकत नाही. मात्र आपला स्वभाव, भावना, दृष्टिकोन आपण बदलू शकतो. वेळ, शक्ती आणि पैसा हे सर्व बदलणाऱ्या गोष्टीवर खर्च होत असतात. जन्म कोठे व्हावा हे आपल्या हातात नाही, मात्र जिथं आहे तिथं आनंदी कसं जगता येईल हे आपल्या हातात आहे. अनेकांना घरे नाहीत, मात्र आपलं घर आहे हे समाधान माना. दोन वेळा आपल्याला खायला मिळतं, पण अनेकांना खायला मिळत नाही. मात्र आपल्याला दोन वेळा खायला मिळतं, त्यात समाधान माना. आपल्याभोवती अनेक लोकांची दयनीय अवस्था पाहतो, तशी अवस्था आपली नाही म्हणून आपण परमेश्वराचे आभार मानले पाहिजे. अनेकांना आई नाही, पण आपल्याला आई आहे याचं समाधान माना. जीवापाड प्रेम करणाऱ्यांचे सुद्धा आभार माना. जे मिळाले त्यांचे आभार मानायला सुरुवात केली तर आनंदी जीवनाचं सूत्र समजेल. कुटुंब व्यवसाय ही भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. ज्या कुटुंबात एकी, प्रेम, सलोखा आहे तेथील मुले भरकटत नाहीत. कुटुंबातील एकी खूप महत्त्वाची आहे. नष्ट झालेले शरीर पुन्हा घडवू शकत नाही. मानवी जीवन अमूल्य आहे. आई वडिलांच्या चेहऱ्यावर असो हे सुद्धा आनंदी जीवनाचं औषध आहे. स्पर्धा परीक्षेत व क्रीडा स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या स्नेहल रजपूत, गिरिजा दंडवते, सायली दंडवते यांचा गौरव केला. स्वागत नगराध्यक्ष सविता माने, प्रास्ताविक मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केलं. व्याख्यानाचा परिचय पत्रकार नरेंद्र बोते यांनी करून दिला. या व्याख्यानमालेत सर्व नगरसेवक अखिलेश राजे घाटगे, भैया माने, प्रकाश गाडेकर, प्रवीण काळबर, संजय चितारी, अस्लम मुजावर, सौरभ पाटील आदीसह रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हुपरी प्रकरणातून मुरगुडचा नगर अभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात, प्रदीप देसाईला अटक. मुरगुड नगरपालिकेमध्ये सध्या सेवेत असणारे नगर अभियंता वर्ग 2चा अधिकारी प्रदीप पांडुरंग देसाई वय 32 वर्ष, राहणार मिणचे खुर्द, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर याला हुपरीमध्ये नगरपालिकेत सेवेत असतानाच्या रस्त्याच्या कामात MB register पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात एका ठेकेदाराकडून लाच घेताना रंगेहात लाचलुचपत पथकाच्या जाळ्यात सापडला. 2 वर्षापूर्वी देसाईची मुरगुड पालिकेत बदली झाली. कार्यालयात सुटतानाच बसस्थानक परिसरात घडलेल्या या कारवाईमुळे पालिका क्षेत्रात व मुरगुड परिसरात खळबळ उडाली. मुरगुड पालिकेच्या इतिहासात प्रथमच अशी नोंद झाली. तथापि लाचेचे प्रकरण इथले नाही, हुपरी नगरपालिकेचा आहे. याबाबत लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्याकडून मिळालेली माहिती अशी की प्रदीप देसाई हा सध्या मुरगुड नगरपालिकेकडे स्थापत्य नगर अभियंता म्हणून सेवेत आहे. यापूर्वी तो हुपरी नगर परिषदेत याच पदावर सेवेत होता. हुपरी पालिकेत अंतर्गत एका रस्त्याच्या कामात 47 वर्षीय ठेकेदाराकडून लाचलुचपत विभागाकडे लेखी तक्रार दिली. हुपरी नगर परिषद अंतर्गत काम पूर्ण केल्याची MB register पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात प्रदीप देसाई यांनी 1.5 लाख रुपयाची मागणी केली होती. तडजोडीअंती 1,30,000 रुपये ठरवले. यापोटी यापूर्वी 50,000 स्वीकारलेले मान्य करून त्यापैकी पहिला हप्ता म्हणून 40,000 मागितला व MB register पूर्ण झाल्यावर इतर 40,000 देण्याचं ठरलं. त्यानुसार नगरपालिकेच्या बाहेर बस स्थानकात जवळ देसाई यांच्या चारचाकी वाहनामध्ये 40,000 रुपयाची रक्कम तक्रारदारास ठेवण्यास देसाई यांनी सांगितलं. रक्कम वाहनामध्ये ठेवताच सापळा रचलेल्या लाचलुचपत पथकाने देसाई यांना रंगेहात पकडलं. लगेचच पंचासमक्ष आरोपीची अंगझडती, वाहनझडती आणि वाहन झडती करण्यात आली. यावेळी तपासकामी देसाई यांच्या भ्रमणध्वनी लाचलुचपत पथकाने जप्त केला. आरोपीच्या घर झडतीसाठी तात्काळ पथक रवाना करण्यात आलं व घर झडतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. आरोपी देसाई विरुद्ध मुरगुड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम. आदमापुरात बाळूमामाचे दर्शन घेऊन भंडारा कपाळी लावून आलेल्या साध्या वेशातील अधिकारी बाळूमामा दर्शनासाठी आलेले भक्तच असे सर्वांना वाटलं, पण लाचलुचपत विभागाचे असल्याचं कुणाच्याही लक्षात आलं नव्हतं.